गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर लई डोकं दुखलं बघा भयंकर, रात्री भयंकर. मला तर वाटते मोबाईलच्या वापरानं जास्त दुखत असेल. आता मोबाईल नाही वापरायचा, लई कमी करायचं आहे मोबाईल. तरी तोंडातलं चिघळतच चाललंय बघा, कसलं घाण दिसायला लागलंय, लई टेन्शन आलंय मला, ह्याचं राहतंय का नाही असं तोंडाला बांधून बोलते, नाहीतर असं तर काय बोलू वाटना, बोलायचं देईना एवढं. आणि ते चिटकलं एकाला एक की जास्त चिघळायला एवढं मोठं होटाला दुःख झालंय, कधीच होत नाही पण पहिल्यांदा झाले. तर बघा मी सकाळी लवकरच उठले, पुन्हा थोडा व्यायाम केला. निलेश सलगर, निलेश दादा त्यांनी सांगितलं व्यायाम करत जावा आणि शरीराला थोडा आराम मिळेल आणि दवाखाना हॉस्पिटलमध्ये जायची काही गरज नाही, त्यामुळं मी केला. आता उठले, आता इकडं बघा भांडे पडलेत घासायचे. आई तिकडं सरपण मोडून आणती बघा. सरपणाचा आम्हाला लई ताप आहे, आमच्या इकडं झाडं झुडपं नसल्यामुळं ना सरपणाचा असला ताप आहे की विचारूच नका. कुठं बी जाऊन उन्हाळ्याला मग ते तुरी बिरी पेरलेले असतात बघा, असे तुरी, इकडं तूर आहे, तर ते तुरीचंच भेटलं तर मग ठीक आहे, पण ह्या दिवसात तर लई प्रॉब्लेम आहे. तसं गॅस आहे पण गॅस पाणी तापवाय सरपणच लागते, गॅसवर कसं तापवा सगळं उडून जाईल म्हणून इथं चूल केलेली आहे. आणि इथं पाणी तापवाय ठेवायचं, चुलीवरच पाणी तापवितो आम्ही. कवा दुःख राहीन की बाबा माझं. हो असं त्याला असं धक्का लागला की रक्त निघायले
हम्म. लई सळतंय की
का, गारव्यामुळं राहीना झालं असं. गारवा बी नाही ना एवढा.
गारवा हाय की आजच नाही का रात्रीपासून आबाळाला
लाईट नाही का? पाणी चालू आहे ना.
हाय की लाईट. आणि तू का काढलास मोबाईल?
काढला नाही मी, व्हिडिओ बनवाय काढला होता मोबाईल.
आणि लाईट जाते ना आता आठला.
अगं पण तू तरी आहे, ते बटन चालू करायचं ना लाईटीचं.
मला काय माहिती का, मला काय माहिती आता बटन बंद करून ठेवा लागते ते देव जाते म्हणून.
पिवडे काय करायली? काय नाही, भूक लागली का? नाही. काय चाललंय तुझं? टोपी माग सारती. हा आयो टोपी टोपी डोळ्यावर आली. माग सार. मायो मायो. हे बघा पाणी घेऊन चाललेत ते आपले आजोबा आहेत बघा.
आई इकडं चु चूल पेटवायला लागली. आज रविवार आहे, आज अनुष्काला आणि दादाला भेटायला जायचंय. तर आता पटापटा आवरून घ्यावं लागन. ए बाबा, कसलं स्मेल येईल, वास कसला यायलाय?
काय झालं?
इकडूनच यायलाय कस
इकडं घुशीनं उकरलंय ग बाई, इकडून वाटलं लय घुस लागली.
हो त्या घाण पाण्याचा वास यायला काय?
हम्म भावदा.
तर आमचं असं रानात घर आहे, सगळ्यांना माहितीच आहे. पहिल्यापासून जे व्हिडिओ बघते त्यांना माहिती, पण नवीन कोणी आलं असेल तर त्यांनी पण बघा. हे माझ्या आईवडिलाचं घर आहे, आपलं साधं सिंपल शेतामधलं, आणि असंच आमचं राहणीमान आहे साधं. पण कसं मी शहरात गेल्यामुळं थोडं माझं कपडे वगैरे चेंज घालते, चांगले घालते, त्यामुळे लोकांना वाटतं मला काही दुःख नाही, टेन्शन नाही. पण सगळं सगळ्यांना आहे, लोकांना विश्वास बसण्यासाठी. पण आपलं आहे ते आहे, रिअल आहे, आपण काही खोटं बोलत नाही. बोलाही नाही मला, वळच वळच बोलायचा प्रयत्न करायले मी. लई दुखायले, लई दुखायले. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आवरून घेते आता मी, कारण आज पोरांना कुठं जायचंय. तेव्हा ती कसं बाय करते. काय म्हणली? बाय. <laughs> पिवडीला बाय करा. ही माझी भाची आहे बरं का, तुम्हाला माहीत नसेल तर माहितीसाठी सांगते. आपल्या व्लॉगमध्ये रोज असणार आहे ही पिवडी. होय, माझ्या मी नाव सांग तुझं. नाव काय तुझं? नाव तुझं नाव काय? भांडे घासू दे, घास भांडे.
भांडे
बघा गेली माईला भांडे घासू लागायला.
तिला घेऊन ये बाई इकडे.
काय करावं काही कळा नाही मला. कसं तोंड धुवा, नुसतं दुखायला लागलंय थोबाड माझं. आंघोळ बी करायची, आंघोळ केली तरी दुखायले, नाही केली तरी दुखायले, काही बोलावा तरी अवघड झाले. अरे जिंदगीच अवघड झाली त्या दुकानं माझी आता. काय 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 एवढा वनवास लागलाय माझ्या माग, काही बी दुखायलंय, काही बी व्हायलंय मला. <clears throat> आये आयो, तुला यायचंय का आज? हा यायचंय तुला?
हम्म. हम्म.
खास करून पोरा इकडेच यायचंय ना भेटायला?
मग कशाला यायचं ते?
हा
काय काम आहे का?
दादाला आणि ढोमूला अनुष्काला भेटायचंय ना?
हम्म. भेटण्यासाठीच यायचंय.
आता मला तर दात बी घासायनात, काहीच कराय नाही, काय करू? रात्री माझं असलं जर डोकं दुखायला होतं म्हणून तर मी शांत झोपले, काहीच बोलले नाही. लय बेकार डोकं दुखलं बा माझं रात्री. असं ओढणी लावून बोलू का? ओढणी लावून बोलते.
याच्यात काय लावणार आहेस?
मिरच्या.
एवढंच माळव, अजून थोडे वाफे काढायचे ना, कोथिंबीर थोडी लावायची.
लावलंय त्याच्यातच करडी मेथी टाकली उगवण ना आता.
सगळं एकात खुरपाय बी येत नाही पुन्हा बस.
आता वाहिलं वाहिलं कुठलं आणायचं, एवढंच ठुलंय आपलं खाया.
आपल्या घरचं माळवं उगाच एवढ्या महागाचं आणूस तर एवढ्याच रानात लावलं तर किती मोठं माळवं येते, उगाच बाहेर पैसे घालवायचे. मी तर आधीच सांगणार होते, पण ती बरं झालं तुला सुचलं म्हणून, चांगली गोष्ट. आई दात घासायली, मला बी दात घासून फ्रेश व्हायचंय, पण तोंडात आलंय त्यामुळे मला काहीच करू वाटणार झालंय. बोलायचं देई नाही मला, असं ओढणी लावून बोलायला लागले. एवढे वाईट दिवस आलेत माझ्यावर. एकदा बाळूमामा गाठावंच लागते असं वाटायला, लय त्रास व्हायलाय मला. बाळूमामाचा भंडारा पेला म्हणजे जरा बरं वाटन. इकडं हो की ग, कुठं हो तोंड
ए इकडे.
गच्चाळी कुणीकडली गच्चाळी. तर फ्रेंड, झालं का सगळ्यांचं तुमचं चहा पाणी नाश्ता झाला असन? माझी काल ह्या टायमाला आंघोळ झालती तिथं, पण आता मला इकडं करावं लागेल तसंच कसं तरी. पाणी तापतंय, डायरेक्ट दात घासणार बोटानं आणि आंघोळ करून घेणार आहे. त्यामुळे म्हणलं आता सकाळचा व्हिडिओ आधी अपलोड करावा. हो का, आमच्या वडील काही ना काही जनावर आणतच राहतात बघा. आता हे नवीनच बैल आणलाय. <laughs> कशाला आणलाय ग बैल आहे? विकायला आणलाय का? तर बैल आणलाय. आणि वासरं तर ही तर पहिलेच आहेत आमच्या. जनावर म्हणजे आमच्या इथलं हटतच नाही, काय ना काय काय ना काय आणलेलंच असते. आणि बघा इथं कांदे लावून ठेवले, एवढं माळवं लावायचंय आता. कसं घरचं माळवं असलेलं कधीच ऐकत नाही. आई उगाचच बाहेर पैसे घालून माळवं घेऊन येते. आता हे लावलंय, मला भारी वाटायला लागले. शेतात बी आता आमच्या इकडं जास्त पाऊस पडल्यामुळे उशिरा पेरणी झाली बघा, पेरून घेतलंय. तर खुरपाय आलंय. मी पण आता जॉब तर गेलाय माझा, मी आईला आता हेच हरभरे खुरपू लागते. ह्यांनी हरभरच घातलंय. मी म्हणलं होतं गहू ज्वारी घाला, घरचं कधीच ऐकत नाही. यावर्षी गहू ज्वारी खायला नाही, विकत आणायची वेळ आली. गहू सगळे संपलेत, आता कधी आणणं होते काय माहिती. गेल्या वर्षी म्हणलं होतं गहू ज्वारी टाका बरं का अर्धा अर्धा एकर एक एकरमध्ये, पण नाही ऐकले. यावर्षी नाही ऐकले. जाऊ द्या, आपलं कोण ऐकत आहे तवा, त्यांना जे करायचे ते करू द्या. आणतेन विकत खातेन, काय करणार आहे शेवटी आता. जर निव्वळ शेत नसल्यावर गोष्ट वेगळी आहे, पण हाय ना आपल्याला कराय पुरतं करावं मी म्हणते. चला ही तरी केलंय थोडं थोडं, अजून थोडं वाढवा करायचा म्हणजे घरचं माळवं तरी होईन खायला. तर चला मी आवरते आणि आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.